नमस्कार भावांनो, बहिणींनो. तर आज मी तुमच्या समोर घेऊन आलो आहे एक धमाल कॉमेडी बातम्या. आता तुम्ही म्हणता बातम्या आणि कॉमेडी कसं काय? तर मग ती एक जांगड गुत्ताच आहे ना. अशा बातम्या आहे ना, धमाल कॉमेडी बातम्या आहेत. तुम्ही बातम्या पाहताना हसले नाही ना, तर आपण तुम्हाला चॅलेंज देऊ बा, चॅलेंज. हा, अहो लय हसणार तुम्ही बातम्या पाहताना, लय हसणार. तर बातम्या आता बातम्याच टाइम झालाच आहे ना, करू का मग बातम्या चालू? हां, बातम्या बर मग, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नाही हसले तरी कमेंट करा आणि हसले तरी कमेंट करा. चांगली कमेंट करा, वाईट कमेंट वाईट तर नकाच करू. काय मी तुम्हाला हसवण्यासाठी करतो व्हिडिओ, वाईट कमेंट कशाला करता बुवा, आहे की नाही? तर वाईट कमेंट करू नका. आणि मग आता बातम्या तुमच्या समोर आता मी चालू करणार आहे. बातम्या ऐकून हसाच, हसणारच तुम्ही. शब्द आहे बुवा आपला, काळ्या दगडावरची ढवळी शिपीत रिये घेती. हा, होऊन द्या मग तडाखा. आता ऐका बातम्या. टॅन. तर P24 तास या न्यूज चॅनलच्या सगळ्या बातम्या खोट्या या सदरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि मी आहे तुमचा मित्र, बातमीदार, चौकीदार, खबरदार, चमत्कार, चमत्कार नाना, गावठी नाना. तर मी तुमच्या समोर आता बातम्या सादर करीत आहे. तोपर्यंत नवरदेवाचे मामा नवरीला घेऊन या, नवरीचे मामा नवरदेवाला घेऊन या. आई जांगड गुत्त झालं काय हो? हा नाही, अरे हे का लग्न आहे का? अरे मी बातम्या सांगायला आलो ना, लग्न कायच लग्न नाही येड्या हो, इथं बातम्या आहेत आता हे. तर सॉरी बरं का, हां चुकलंच, चुकून चुकलं. तर आत्ताच्या बातमीपत्रात मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि पुढचं गाणं आहे, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगा, अरे बातम्या सांगायच्या आहेत, बातम्या. येडे झाले का काय, मला काही कळना धोरण तुमचं. अरे याला कुठून धरून आणलं? तर आजच्या ठळक बातम्या आहेत. सासरे जावयाचा झाला वाद, सासऱ्याने केला नाद, जावयाला आली पाद, सासूबाईंना दिली साद, आणि लय मारामारी झाल्या दोघांच्या. हा, आणि दुसरी बातमी आहे, 50 कोंबड्या रेल्वे रुळावरून जाताना वाचल्या. आणि तिसरी बातमी आहे, काय गाड्या, काय बातमी आहे तिसरी? काय हो तिसरी बातमी तुम्हाला नाही माहिती का? तर तीस हां, भांडणं सोडवायला गेलेल्या ढेकणाचा दुर्दैवी मृत्यू. तर बातमीला आपण सुरुवात करूया. सासरे जावयाचे वाद झालेले आहेत आणि वाद कशावरून झालेले आहेत तर सासऱ्याने जावई घर जावई म्हणून केलेला होता. सगळे कामं करू लागन म्हणला, पण ऐन टायमाला त्याने जावयानी सासऱ्याला थड मारला, म्हणून सासरे जावयाचा वाद झालेला आहे. जावयानी सासऱ्याच्या इस्टेटीवरती निम्मा वाटा मागितलेला आहे आणि सासऱ्याचे तीन पोरं चोर आहेत. चोरांनी तिघांनी मिळून जावयाला लय धोपटलेलं हे. आणि आता मग त्यांचे मग चालू आहे भांडणं. मग ते तिकडंच भांडणं लय जोरात झालेत आणि मग काय नाही, भांडणं झाले न मग काय लय मारामारी झाले भाऊ, लय मजा आली. अरे बातम्या हा, तर त्यांचे वाद झालेले आहेत आणि आता ते वाद मिटत आलेले आहेत. आणि सासरे जावयाच्या वादात लेकीना उडी घेतलेली आहे, म्हणजे वादात नाही घेतली उडी, विहिरीत उडी घेतलेली आहे. आणि विहिरीत तिला जबरदस्त मार लागलेला आहे, कारण येर कोरडी होती. येर या कोरड्या विहिरीत उडी हाणल्यामुळं भजं तळत तसं तिचे हातपाय मोडलेले आहेत. आणि मग सासऱ्यांनी परत जावयाचे पाय मोडलेले आहेत. माझ्या लेकीचे तुझ्यामुळं पाय मोडले असं म्हणून त्याने पण जावयाचे पाय मोडलेले आहेत. आणि मग तिथं लई धिंगाणा झालेला आहे. आणि भांडणं पाहण्यासाठी बग्यांनी भरपूर गर्दी केली होती. आणि बगे सगळे समजदार असल्यामुळं पुढचे खाली बसले होते, त्याच्यामुळं मागच्यांना स्पष्ट दिसत होतं. तर ही बातमी इथं संपलेली आहे. दुसरी बातमी कोणती होती? कोणती होती गड्या? हां, 50 कोंबड्या. 50 कोंबड्या दुर्दैवी वाचल्या, दुर्दैवी नाही, सुदैवानं वाचलेल्या आहेत. त्या रेल्वे रोळ क्रॉस करत असताना समोरून भरधाव वेगाने आलेली रेल्वे त्यांना दिसली नाही. हाईट कमी होती ना अशी, त्याच्यामुळे त्यांना रेल्वे दिसली नाही. तर त्याच्यात त्या वाचल्या, तरी पण त्या वाचलेल्या आहेत. दैव बलवत्तर म्हणून त्या वाचलेल्या आहेत, कारण रेल्वे रुळावरून गेली आणि कोंबड्या पुला खालून गेल्यात, त्याच्यामुळं सगळ्या कोंबड्या वाचलेल्या आहेत. आणि सगळ्या कोंबड्यांनी रेल्वेचे खूप खूप धन्यवाद मानलेले आहेत. आणि अशा तऱ्हेने दुसरी बातमी संपलेली आहे. आता तिसरी बातमी आहे, कोणती रे तिसरी? हा, तेच तेच मागासच नाही का ते. तर दोन उवा डोक्यातल्या उवा यांची जोरदार हाणामारी झालेली आहे. भांगाच्या ह्या साईडला एक होती, एकाचा एरिया आणि भांगाच्या ह्या साईडला एकीचा एरिया, त्या दोघांचा एरियाच्या वादातून जबरदस्त तुफान हाणामारी झालेली आहे. आणि ते वाद सोडवायला गेलेला ढेकून दोघी एकत्र आल्या आणि त्या दोघींनी एकत्र येऊन ढेकणाचा जागीच मुर्दा पाडलेला आहे. आणि ढेकण मुर्दा नाही, जिवंत आहे, ढेकण जिवंत आहे बरं का. हा, ढेकण जिवंत आहे पण दवाखान्यात ॲडमिट आहे. आणि याचा आता हे पुढचा तपास डास रक्तवढे हे साहेब करीत आहेत. आणि मग तर काय बातम्या संपल्या का? तापमान तर आता आलेलं आहे तापमान. तापमान म्हणजे आता काही काही ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे, तर काही काही ठिकाणी तुफान पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. आणि जिथं जिथं दिवाळीला बायका माहेरी गेलेल्या आहेत तिथं तिथं वादळ परत येणार आहे, म्हणजे बायका माहेरी परत धडकणार आहे. त्याच्यामुळं त्या भागात वादळ येण्याची दाट शक्यता आहे. कारण नवऱ्यानी चकली समजून, फुटाणे समजून, चकना समजून लाडू खाल्लेले आहेत. त्याच्यामुळं तिथं वादळ येऊन मोठी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणि काही काही भागात उन्हाचा तडाखा चांगला जाणवणार आहे, कारण त्या भागात फेसबुकवर हवा करणारी पोरं आहेत आणि हॉट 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 पोरं आहेत. त्याच्यामुळं तिथं वातावरणात चांगलाच उष्णता तयार झालेली आहे. आणि काही काही ठिकाणी लई थंडी पडणार आहे, लई म्हणजे लईच थंडी पडणार आहे, इतकी थंडी पडणार आहे, इतकी थंडी पडणार आहे का तुम्ही बोललेले शब्दसुद्धा तिथं कढईत असे परतून घेऊन ऐकावं लागणार आहेत. म्हणजे लईच थंडी पडणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही चार दोन गोधड्या बिधड्या धुवायला घेऊ नका आणि घेतल्या असन तर चांगल्या धुवून ठेवा. आणि अशा तऱ्हेने ह्या बातम्या संपलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला बातम्या आवडल्या असतील तर आता सहर्ष स्वागत करीत आहेत. आणि लग्न अय अक्षदा जपून वापरा. ऐ ढिंटिडिंग, हे लग्न नाहीये, लग्न नाहीये. तर आणि पुढची श्रद्धांजली वाहण्यासाठी येत आहेत गावठी नाना. आणि जमलेल्या तमाम, जमलेल्या माझ्या, जमलेल्या सगळ्या, इथं आपण ज्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत. अरे अंत्यविधी नाही, हा बातमी आहे. अरे हा बातमी आहे. तर बातम्यासाठी आलेल्या सगळ्या सगळ्या प्रेक्षकांचे जाहीर धन्यवाद. बातम्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तोपर्यंत तुमचाच नाना. टिंग टिंग. तर मित्रांनो, कशा वाटल्या बातम्या तुम्हाला? नेमकं बातम्या आवडल्या का बातमी देणारा माणूस आवडला? नक्की कमेंट करा. आणि जर तुम्हाला खरंच बातम्या आवडल्या असतील तरी कमेंट करा, बातमी देणारा बातमीदार आवडला असन तरी कमेंट करा. कारण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात, कारण त्या डॉक्टरला मूत्रावरून आणि पत्रकाराला सूत्रावरूनच समजतात. म्हणून आजच्या जर तुम्हाला बातमी आवडलेली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा. तोपर्यंत घेतोय तुमची रजा. जय शिवराय.